काय ते डोक्याला?
काय खायचं सांगा.
Hello guys, good morning. So आम्ही लावतोय हेअर मास्क. फ्रेश aloe vera घेतो. आपण इथं घेतलंय ॲलोवेरा. सो आता आम्ही इथे सगळं काटाकुटी इथं केलेली आहे. आता रस बनवलोय. सो हॅलो गाईज, आमचा इथं पॅक तयार झालाय. फायनली आम्ही आमचा पॅक झालाय लावून. ओके, सो गाईज, आता जेवण करून मस्त दाढी करायला आलोय आता. कोण आले? काय केलंय ते डोक्याला? काय ते डोक्याला काय केलंय ते?
नवरी झाली, नवरी माकडी.
ऐ, टिकली आहे का? ऐ ऐ, काय आलं डोक्याला? रुसले बघा.
इकडे बाय. आई नाही का माय?
आई दुकानाकडे गेली.
दाखव ना.
दुकानाकडे गेली बाळा.
दाखव ना, म्हणजे करायला दाखव.
अरे दाखवू कसं तुला आता दुकानात गेली तर?
मी देतात काय?
हा जा मग, सापड. नाही सापडल्यावर ये इकडं. गाडी आली रे बाबा. आई काय म्हणली?
काय खायचं सांगा. काय खायचे सांगा. काय खायचे?
Pizza, pizza.
हो.
काय आहे? काय आहे? छान लागले. काय काय?
French fries.
French fries आवडतं का तुला? आवडतं का तुला?
तिकडे बघ ना. चावते हे ना. हे ना लय त्यांचं कडू असते. हे चावत असते बघ खरं.
अरे बापरे, काय काय खायला ती बापा.
चावले ते ना. त्याला चावसाठी आले.
येलो लय आगाव आहे बरं का. येलो पेक्षा ब्लॅक लय आगाव आहे. ग्रीन चांगलं आहे का? कोणतं चांगलं आहे?
ग्रीन चांगलं.
ब्लॅक?
ब्लॅक चांगलं नाही.
ब्लॅक लय बेकार आहे.
ब्लॅक लय बेकार आहे.
आगाव आहे रे बाबा. तुला काय आवडतं?
Anshu.
हो, जॅक कुठे आहे? जॅक, अय हिरो, हाय हाय हाय. बसा बसा माई, बसा. तीच आहे.
थांब थांब, येत येते बघ, आलं बघ, आलं बघ, आलं बघ. Anshu, का बघायला तुझं?
बघू दे.
Happy birthday to you. Happy birthday to you, Anshika. May God bless you.
आई बाई, तुला नाही. यो बाबा, यो बाबा. काय करतोय ना?
हा, हॅपी बर्थडे बाळा. माझ्या हाताने बाळा.
ओके, सो गाईज, या महिन्यात पण आमच्या अंशूचा अजून एक वाढदिवस झालेला आहे. सो आम्ही आमचा व्लॉग इथे एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.